खाडीतला विंचू मित्रांनो परत एकदा आला आपल्याला. हा बघा, मस्त साईज आहे
रस्सी बांधा, त्यांना मारून टाकेल.
मित्रांनो, खूप मोठा साईजचा भेटला आपल्याला.
ते बांध, ते बांध, हे बांधा सांग त्यांना.
खूप मोठा आहे मित्रांनो, दुसरा खेकडा भेटलाय मस्त की.
हे
म्हणजे मित्रांनो मोठा आला परत एकदा. हा बघा, एक नंबर साईज आहे. हे बघा साईज बघा, खतरनाक साईज येते. एवढे खेकडे भेटले, भरपूर खेकडे भेटले मित्रांनो आपल्याला. हा बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो परत एकदा आपण आहे ना खाडीमध्ये आलो खेकडे पकडण्यासाठी. तर आपण आता आज आहे ना पगोली घेऊन आलो खेकडे पकडण्यासाठी. तर आता थोड्या वेळात जाळ चढेल, आपण चाललो आहे. आणि पुढे पैसे आपला मामा आहे, दिला मामा, तो पण आहे आपल्यासोबत आणि निखिलसुद्धा आपल्यासोबत आज. तर आपण चाललो आहे खेकडे पकडायला. तर चला जाराच्या मित्रांनो पहिलं आपल्याला जावं लागेल. एकदा जाराला तर आपल्याला खेकडे भेटणार नाही, कारण की आपल्याला झाडावरतीच आपल्याला ना खेकडे पकडायचे. तर आता तिथे मामासुद्धा आहे पुढे जातोय, फटाफट जाऊया. आणि चिखल पण आहे ना मित्रांनो भरपूर वाढले, खूप दिवस झाले इथे यासाठीला कोण येत नाही म्हणून आपण आज यासाठीला आलो आहे खेकडे पकडण्यासाठी. तर बघा आज आपल्याला किती खेकडे भेटत आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर चला मामा पुढे चाललाय. मग चिखल बघा मित्रांनो, पूर्ण खतरनाक आणि बघू शकता पूर्ण जंगल आहे आजूबाजूला, जायला सुद्धा जागा नाही मित्रांनो, खतरनाक आहे. जंगलामध्ये आपण चाललोय. त्याच्यामध्ये मित्रांनो कधी पण आपण बोलू पण शकतो, त्यासाठी ना पूर्ण बघून यावं लागतं. कुठे जायचं त्याला
इथे बघून या का दारे का
ते इथे कसं मालती चाललोय बघू शकता. तर जार यायचा बघायचं आपल्याला, तिथून जार येईल असा. चला मित्रांनो आज ना आपण खूप लांब आलो आणि आपण आहे ना आता फक्त टाकायला घेतले, म्हणजे हा पगोली टाकायला घेतले ते बघा.
पण मरेल इकडे आता.
हां मामा इथे टाकतोय आता,
हो दिसला का सांगा, फक्त टाकलेला आहे.
इथे पाय वगैरे
कोण दिसला का सांगा, तर फक्त टाकेला आहे.
अशा प्रकारे आपल्याला पाय पगोली आपल्याला टाकून घ्यायचे फटाफट. आणि जार आहे ना मित्रांनो येतोय. मित्रांनो ते बाकीचे आहेत ते आता मी टाकतोय. तर चला
बरोबर आहे. त्या बाजूला
अशा प्रकारे आपल्याला फक्त सोडायचे मित्रांनो. अशा प्रकारे इकडे त्या कापूस ठेवून घ्यायचा. दुसरा टोपण आपण लावून घ्या पटापट पटापट टाकून घ्यायचे मित्रांनो, जास्त लेट नाही झालं पाहिजे.
किती बघाय? दोन आहेत का?
हां, पटापट टाकून घ्या आपण. तो मामा टाकतो तिकडे. आणि मित्रांनो गरमी पण भरपूर आहे, पुन्हा थकलो मित्रांनो, खूप लांब आलो आज. आपल्याला पटापट टाकून घ्यायचे.
पण नाही होत नाही.
आणि मित्रांनो हे ना, हे बघा ह्याच्यामुळे ना जे हे बाहेर निघाले तर ना ह्याच्यामुळे आपल्याला पाहायला लागतो जरा, म्हणून थोडा हलका पायथा लागतो जरा.
बघ आहेत का किती आहेत?
हां असतील, 10 एक असतील मित्रांनो. पहिलाच खेकडा आला आपल्या पगोलीमध्ये. हा बघा एकच नांग आहे त्याला. भुजा भरला मामाने मस्त की. आणि पगोली आम्ही बनवली भुजाता.
पण म्हणा
खाली घ्या. ह्याच्यासुद्धा आला मित्रांनो. दुसरा पण आपला भेटला खेकडा.
दोन दिवस बांधत नाही आपण.
हा दुसरा खेकडा भेटलाय मस्त की. मीडियम साईज तरी आपण घेऊया त्याला.
असं म्हणजे एक एक असं पकडायचं आणि बांधायचं.
असं म्हणा. तसा काढला तर तो पळतो ना म्हणून.
रस्सी बांधा, त्यांना मारून टाकेल.
मित्रांनो खूप मोठा साईजचा भेटला आपल्याला.
ते बांध, ते बांध.
हे बांधा सांग त्यांना, हे रस्सी बांध.
खूप मोठा आहे मित्रांनो, एक नंबर असा भेटला.
असं पकड, असं पकड. ते बांधतो.
हो साईज बघा खेकड्याची
नाही तर ते हे मारून टाकेल.
थांब, मला चावेल.
साईज, खेकड्याची साईज बघा मित्रांनो, एक नंबर आहे. हा बघा एक नंबर अशी साईज भेटले. पहिलाच खेकडा मित्रांनो मोठा आला आपल्याला.
घे घे घे.
आता
अरे पट्टी भर असं वरती कर, वरती कर. फग वरती कर.
असे भेटले पाहिजे मित्रांनो, मजा येईल.
फग काढून घे. फग वरती कर, फग वरती कर, फग वरती करायचं असा. फग वरती करायचं.
एक नंबर साईज आहे मित्रांनो.
वाचलो माझा हात आधी, आता मला लिपाटला असता.
खाली बघ नाही तर पाहायला लेफ्ट लगेच.
याला गाठ मार एक मिनिट. ठीक आहे,
थांबा, एक नंबर मित्रांनो, मीडियम साईजचा परत आला आपल्याला.
हा एक गाठ मला सांगा ना पहिला.
असं याला पकड.
हा बघा मित्रांनो मस्त की मीडियम साईजचा परत एकदा आला आपल्याला. मस्त आहे. त्या पहिला मोठ्याला बांधून घ्यायचा मित्रांनो, खतरनाक आहे तो.
अरे सोड ना बाबा, सोड सोड सोड. हा
सावला तर मित्रांनो सर्वांना वाढून टाकेल.
बांधायला का आणला?
हां मी तुला बोललो ती रशी आणायची ब्लूवाली, त्यामुळे निवडले असेल तुला.
बांधायला रस्सी आणली इकडे. बोलू आलं नाही कसं बांधणार? घे.
घे त्याच्यातून.
ती याची रशी नाही आणली कालीवाली ती.
कुठली ती वाली ना आणली पाहिजे होती, मम्मी देत होती.
चला बघायला लावलं.
आता पुढे पण आहे मित्रांनो पगोली आपली, ते पण चेक करूया. मस्त साईज भेटत आहे मित्रांनो, मस्त मोठे मोठे भेटत आहे, मिडियम साईज पण छोटे पण भेटत आहे, दोन्ही पण मिक्स भेटत आपल्याला.
ओ पडला काय?
हा मित्रांनो खाली गेला
तुझी रस्सी बांधतो.
पकड.
दोन दोन आले. व्हिडिओ काढणार आहेस?
मित्रांनो आम्हाला सुद्धा दोन आले, परत आले दोन मीडियम साईजचे. मीडियम म्हणजे छोटे पण बोलू शकता तुम्ही, पण घेऊया आता. पहिल्याच आपल्या पगोलीमध्ये आलेच पहिल्या फेरीमध्ये, तर आपण त्याला घेणार आहोत आता बारक्यासुद्धा पण. तर पुढे पण आहेत आपले, चला बघूया. होता काय होता मित्रांनो याच्यामध्ये. हा खाली गेला मित्रांनो पकडली आपली. अजून तिथेच होते आपल्याला, ते पण चेक करूया फटाफट. मग एवढे भेटले आपल्याला आता, निखिलने पकडलेत हातामध्ये. अरे मला लासायला तर वरती घे जरा,
आपण घालायचं.
इथे पकड ना असा.
जागा नाही ना, दिलाला जागा नाही ना. आता हिलू नका.
काय करतोय असं गेलो नको, नाव दे ना. हलवशी तर वांदे करशील. हाट मित्रांनो याच्या पण दोन आलेत आपल्याला. ये गेलो कर
याच्यात टाक, मिक्स करून टाक. छोटे आहेत ना.
परत आपल्याला दोन छोटे आलेत. नंबर साईज आहे मित्रांनो, छोटे भेटत आहे पण मस्त आहेत, पण भरलेले असतील मित्रांनो, हे पावसाळ्यातल्या ना भरलेले असतात. तर चला
तिकडे बांधायला
काय केलं इकडे बांधायला. बघा त्यासुद्धा आला परत एकदा मित्रांनो. आपले सगळे पगोले ना सक्सेसफुल आले, फक्त दोन आपल्यामध्ये ना आले, दोन ट्रॅपमध्ये.
जागा
हा बघा ते सुद्धा आपण टाकला याच्यात. हा एक नंबर.
इकडे चला आम्हा.
इथून इथून आहेत, आहेत ना दोन अजून.
इकडे दोन आहेत. असं जाऊया.
म्हणजे इथे असं आहे, इथे एक लास्ट आहे मित्रांनो आपला एक पगोली.
मोठा आहे.
नाही चिपकलेलं काय आले. घंटा बघा किती आहे. आता इथे आपण लावलेला तो चेक करतोय.
कोणाचे पाय बांधले
हे तुम्ही आलेलं ते लावला मुंडी लावली पाहिजे होती ना
त्याला? मुंडी आहे ना, मुंडी एक बांधला.
नंतर म्हणणार.
त्या पायाला येणार ना मामा,
हा हटी हटी म्हणजे आता रक्त पण नाही असेल.
लागतं नाही चांगला बांध आहे पाय.
आयला
खडकनाथचे पाय ते वाट एक नंबर. म्हणजे मित्रांनो मजबूत साईज आलाय.
कडक कडक
परत एकदा आला आपल्याला. हा बघा मस्त साईज आहे,
कडक ना बडक करायला लागले त्याला मांस आहे.
एक नंबर. अजून बघा आपल्याला पुढे सुद्धा बघायचं आहे. ह्याच्यात बघा आपल्याला किती भेटतात आता. ह्याच्यात नाही आला मित्रांनो, पाणी अजून इथपर्यंत आला ना, त्यामुळे थोडं वाट लागले. पाणी इथपर्यंत आलं असतं ना.
पाणी काय समजत नाही त्याला. पाणी येतो थांबतो, येतो थांबतो ना.
हां जातोय जार येतोय जार असं समजतोय. अजून काही जाराचा फिक्स नाही म्हणजे. चला तर बघूया अजून.
हे तर महेशने आत्ताच टाकले,
आलाच ते त्याला पण. तो तिथे टाकला, तिथे टाकला,
कुठं टाकलं?
इथे पण तिकडे येते.
टाकून टाक ना सगळं येतात. लाईन होऊन जात. त्याला बघून
तो मामा तिकडे गेला बघायला. बघूया. हे आताच टाकलं ते, तरी आपण एकदा चेक करून जाऊया. बाहेर का आलं
हाताने पकडून आण.
सोडून टाक
नाही सोडू नका, हाताने पकडून आण.
मित्रांनो. परत आला आपल्याला एक इकडं. हा बघा
तर तो ना बोट काढेल ना, ह्याला हिलवत येईल जरा फटाफट ये.
चल की पटापट चल.
तो बोट काढेल ना सगळा हिलवून टाकेल तो पाणी.
मग घ्यायला लागेल मग. पण पत्ता तरी बोटी थोडी त्याची जाणार आहे.
काढू येतील बोट
तो काळे ढकलेला होता तो बोट.
ढकलून काढेल तो बोट, निघेल तरी का बोटी?
ढकलून काढेल तर.
मग ते माझ्या हातात ठेवून दे ना, हातातच ठेवून दे.
फक कोण घेतो आता?
बोट कुठे घेऊन मला समजत नाही.
वरती टाकूया ना आता. इथे ना, इथे नाही चिंबोरी लागतील आता.
त्याला आणले काढले होते ना, बोला
हाताला लागते ना.
काय
काढले होते त्याला.
हे बघ इथं आले मित्रांनो, बारकी आले एक परत इथं.
चला आता मित्रांनो असंच आपल्याला पगोली उचलायचे सगळे आणि पुढे जाणार लावायला. आता बरं वाढत आलं पाणी, त्यामुळे नाही बघा मगाशी खाली होता, आता इथपर्यंत पाणी आलं. फटाफट काढून घेऊ आपण आणि पुढे जाऊया. चला मित्रांनो पूर्ण लाल भडक आला, बघू शकता पूर्ण लाल भडक आहे, एक नंबर खेकडा.
तो पाय पण सुटला.
का ते टाक याच्यामध्ये, ते तिकडे टाक पाला.
आणि मित्रांनो फुल भरलेला असतो खेकडा, लाल खेकडा असतो ना तो पूर्ण भरलेला असतो. आता आपण पाला जमा करतोय जेणेकरून खेकडे ना एकमेकांना चावले नाही पाहिजे त्यासाठी. तरी घे
पाला
टाकून द्यायचा पाला, जेणेकरून ते एकमेकांना चावतील नाही. म्हणजे मित्रांमध्ये याच्या मीडियम साईज आला बारका. मित्रांनो तर कमीत कमी आम्हाला येऊन 3 तास तर झालेच असतील. आणि जेवलो पण आता आम्ही इथून थोड्या वेळा निघू, नंतर आम्ही जेवू शकतो. आता इथून बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. चला तर आपल्याला घरीसुद्धा जायचं आहे. हां 2 बारके आले. भविष्य मित्रांनो अजून एक आपल्याला भेटलं आहे मोठा साईजचा, एक नंबर साईज आहे. साईज बघा मित्रांनो.
चला काय बोललो,
तर आता पटापट आपण खेकड्यांना पकडून घेऊया. चल म्हणजे मित्रांनो मोठा आला परत एकदा. हा बघा एक नंबर साईज आहे. हे बघा साईज बघा, खतरनाक साईज आहे ते. अजून आहेत बघा आपले काढायचे.
हात लवडे लावायला लागला.
ह्याच्यात बारका आला परत एकदा, छोट्या साईज आलाय.
आता खूप नाही वाटत त्याला.
असेच आपण भरपूर लावले मित्रांनो. तर काढूया फटाफट.
हे चिकन नाही काय?
दोन आहे तिकडे. तिकडनं असं जाऊया नंतर. तीन चार आहेत.
हा तिकडे पण टाका.
एक नंबर परत मित्रांनो आलाय मस्त साईजचा. एकच नांगा त्याला पण, ते एक नांगा त्यांनी सोडून दिला वाटतं. मित्रांनो एक परत आला आपल्याला छोटा साईजचा. अजून पुढे बघूया आपल्याला.
एक नंबर मीडियम साईजचे होतात मित्रांनो. पटापट.
फतई आहे, फतई.
हां फदाई ना ती, फदाई मित्रांनो, ती लालवाल असते ना, जी लालवाल असते ना मित्रांनो चिंबोरी, तिला ना फदाई म्हणतात.
हां.
पूर्ण भरलेली असते ती. तर अजून बघूया. नाही हा बघ,
एवढा फास्ट मध्ये आला.
हो मित्रांनो याच्यासुद्धा आला, परत आला एक.
घे. मस्त आंबट बनवा.
एक नंबर असं आंबट होतं मित्रांनो. बारक्या खेकडे पण आंबट म्हणून घरी जाऊन मस्त की कालवण चिंबोरीचं. बारकाला मित्रांनो आता मी बघत होतो. एक नंबर साईज बघा, एक नंबर आली अशी.
बघू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो एक नंबर साईज आहे.
भुसून लाकडी
मित्रांनो पहिलाच खेकडा भेटला.
खेकडा नाही भुसूच्या.
काय हो
इंचू इंचू आहे खाली, तर मला इंचू दाखवतो.
विंचू आहे काय? हा बघा मित्रांनो तुम्हाला खाडीतला विंचू दाखवतोय कसा असतो विंचू.
जाम खतरनाक असतो हा.
खूप खतरनाक असतो खाडीतला विंचू. बघा तुम्हाला दाखवतो.
लाकडी ना एक
ती बघ तिकडे ती.
हे बघ
ते काढली, कडक लागली पाहिजे.
ह्याची काढ ना मित्रांनो, तुम्हाला ना खाडीतला विंचू दाखवणार आहात. कधी तुम्हाला कोणी दाखवलं नसेल खाडीतला विंचू कसा असतो तो, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे खाडीतला विंचू. हा बघा इथे आहे, निघाला आहे बघा इकडे. त्याची लाल लाल दिसत असेल ना तुम्हाला, बघा तो ना खाडीतला विंचू आहे. बघा कसा असतो बघा, बघा खूप खतरनाक असतो मित्रांनो,
एवढा मोठा
जाम मोठा असतो.
तो पाय आहे की काय आहे तो?
खूप मोठा असतो.
ते नांगडी आहेत त्याच्या.
बघा मित्रांनो हे त्याचे नांगे आहेत विंचूचे.
या आतमध्ये पर्यंत खाई हो, बाहेर नाही हा.
ह्याला खात नाही ना
याला नाही खात. कोलबी जसा असेल
बघू शकता.
तोतला एक नांगडा त्याला.
नाही.
हाकाच कर ना, थांब काठी घेऊन येतो. इथे असेल. हा का मग, हा का निघाला. हा
चावतो हा, चावतो.
हा बघा मित्रांनो खाडीतला विंचू ना चावतो मित्रांनो.
एवढा खतरनाक आहे.
हा बघा कशा प्रकारे बघा, त्या डंग बघा इथे मागे डंग आहे त्याचा.
ते मागे डंक आहे.
हा बघा,
हे बघ, हे तुम्ही बोलतात ना काय कोण काढतो, हे काढतो.
हा बघा, हा बघा, हा बघा डंग बघा मित्रांनो त्याचा. हा बघा मागे डंक आहे इकडे. आणि हा विंचू आहे, खतरनाक डंग मारतो मित्रांनो, कोलबीसारखा असतो. बघा दोन पाय त्याला. हा बघा ह्याला मध्ये खाडीतला विंचू. हा बघा कसा चालतो बघा, तुम्हाला दोन दाखवलं असतं त्याला.
हा बघा खाडीतला विंचू. हा बघा कसं असतं बघा खाडीतला विंचू.
बघ कसं मागेच चालतं बघ, मागेच जातो हा, मागेच जातो.
उलटा चालतो.
पुढे मित्रांनो जात नाही, मागेच जातो खाली. हा बघा कसं जातो बघा. हा बघा खाडीतला विंचू.
तुझा बघ बघ नाही पाय भीती.
हा हा बघा,
ते नागडे बघ, त्यांची वाले
हे बघा त्याचे नांगे बघा कसे आहेत, खतरनाक असतो मित्रांनो. हा बघा खाडीतला विंचू. हा बघा आता दिसत असतो तुम्हाला खाडीतला विंचू आहे मित्रांनो.
खतरनाक आहेत ना.
हा जाम खतर.
फर्स्ट टाइम बघितला ना, फोटो फोटो काढून घ्या.
मी तर पहिल्यांदा बघितला.
हा बघा मित्रांनो खाडीतला विंचू बघा.
बघितलं बघितलं. हा उडतो हा,
हा
उडी पण मारतो.
असं करतो पटकन.
हा बघा खाडीतला विंचू बघा कसा आहे.
मग तो दमलाय का काय माहिती,
हा बघा खाडीतला विंचू आहे मित्रांनो, खतरनाक आहे.
उडतो हा. पण आता जरा हे झालाय, काठी हाताळली ना, डोले बघ त्याचे ते खाले खाले.
हा बघा खाडीतला विंचू मित्रांनो, एक नंबर आहे. साईज बघा माझ्या हातापेक्षा मोठा आहे, एक नंबर साईज बघ मित्रांनो. एक छोटा आलाय पण त्याला सोडून द्या आपण, हा मोठावाला तो घेऊया. एक नंबर आहे साईज बघा, खतरनाक साईज आहे मित्रांनो, एक नंबर.
तो पहिला पण मोठा.
मित्रांनो आपल्याला खेकडे पकडून झालेत आणि आता आपण घरी आलो आहे. भूक पण भरपूर लागले आणि आता संध्याकाळचे वाजले 5 आणि भूकसुद्धा आपण काही घेऊन आलो होतो खाण्यासाठी. तर आता घरी चाललो. तेव्हा इथे बघू शकता आम्ही ना पग वगैरे आता बांधून ठेवलेत, पगोले म्हणजे बांधून वगैरे ठेवलेत. आता मामा तिकडे गेले अजून थोडे 2-3 पगोले ते घेण्यासाठी, तर ते घेऊन आला की आपण घरी जाऊया आणि तुम्हाला दाखवतो घरी आपल्याला किती खेकडे भेटले ते. तर चला मित्रांनो आता आपण घरी आलो आणि मस्तपैकी जेवलं बिवलं आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले ते. ते बघा एवढे खेकडे भेटले, भरपूर खेकडे भेटले मित्रांनो आपल्याला. हा बघा खूप भेटले, कमीत कमी असेल 7-8 डझन असेल मित्रांनो. हा बघा मस्त साईजचे भेटले आपल्याला खेकडे. आणि याच्यातसुद्धा, पण याच्यामध्ये ना आपण बांधले नाही अजून, बांधायचे आहेत. हे बघा खुल्ले आहेत पूर्ण बांधायचे आहेत. याच्यामध्ये पण पूर्ण टोप आहे भरलेला आहे आणि इथे सुद्धा आहे. हे बघा भरपूर आहेत मित्रांनो याच्यामध्ये बघा, एक नंबर साईजचे आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.